नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या आणि इतर संबंधी बातम्या जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. केंद्र सरकारच्या सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालयाने प्रधानमंत्री अनुसूचित जाती अभूत योजनेतून महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळ, संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळ यांना तीनशे पाच कोटी रुपयाचा निधी मंजूर केला आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. महाबळेश्वर तालुक्यात मोठ्या प्रमाणात स्ट्रॉबेरी पिकाचे उत्पन्न घेतले जाते. शेतकऱ्यांच्या हितासाठी स्ट्रॉबेरी पिकाला शासन अनुदान देण्यासाठी प्रयत्नशील असून याबाबत पालकमंत्री व इतर यांच्याशी चर्चा केली जाईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. शेतकऱ्यांनी आता पारंपरिक शेतीला आधुनिकतेची जोड दिली पाहिजे. शेतपिकावर प्रक्रिया उद्योग उभारल्यास शेतकऱ्यांना त्यांचा अधिक फायदा होईल. या दृष्टीने शेतीमध्ये गुंतवणूक वाढण्यासही प्रयत्न केले जातील असं या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी बैठकीदरम्यान म्हटलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. राष्ट्रीय हळद मंडळाची स्थापना करून हळद उत्पादक शेतकऱ्यांचे सक्षमीकरण. राष्ट्रीय हळद मंडळ देशातील हळद आणि हळद उत्पादनाच्या विकासावर आणि वाढीवर लक्ष केंद्रित करून इतर सरकारी संस्थांची अधिक समन्वय साधेल असं या ठिकाणी म्हटलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. नॅशनल ॲग्रिकल्चर मार्केट ई नाम एक राष्ट्र एक बाजाराचे स्वप्न साकार झाले आहे. होय, पारदर्शक विक्री व्यवहार आणि वाजवी किंमत सुनिश्चित करून राष्ट्रीय कृषी बाजार करोडो शेतकऱ्यांना त्यांच्या आवडीच्या बाजारपेठेत त्यांची पिके ऑनलाईन विकण्याची सुविधा कशी उपलब्ध करून देते या ठिकाणी ई नाम हे अधिक महत्त्वाचं ठरत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. खत उत्पादन आणि उत्पादनात वाढ झाल्याने शेतकऱ्यांचे सक्षमीकरण. गेल्या दहा वर्षात खत अनुदानात तीन पॉईंट पाच पट वाढ आणि नीम कोटेड युरियाची उपलब्धता वाढल्याने ते दहा पट स्वस्त झाले. त्यांची किंमत प्रति बॅग बावीसशे रुपयेवरून दोनशे पंचेचाळीस प्रति बॅगवर घसरली असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.